सन्मान मूर्ती म्हणू शकतो ममतेची मूर्ती म्हणू शकतो वात्सल्य मूर्ती म्हणू शकतो शशिकला गवाराम खरा आई एवीच्या माध्यमातून त्यांचा कार्य परिचय घडूया जय भीम भी मी शशिकला गवाराम खरात जिल्हा अहमदनगर सध्या मुंबईला रहिवाशी आहे आणि जेवढं माझ्या हातून समाजसेवा करता आली तेवढी केली आम्ही सुरुवातीला म्हणजे प्रत्येक जण संसारामध्ये म्हणजे असा दुःख कष्ट भोगल्याशिवाय तर पुढे जात नाही तसं त्याप्रमाणे मी पण म्हणजे हे केलं पण त्याच्यातून बाबासाहेबांची पुस्तकं वाचणं गौतम बुद्धाचं त्यांच्या उपदेशाचं आचरण करणं मुलांना शिकवलं माझ्या मुलांनी क्लास घेतले आणि त्या गरीब मुलांना शिकवलं मुलांनी आणि या मुलांना मी सहकार्य केलं का जेणेकरून आपल्या हातून जेवढी समाजसेवा घडेल तेवढी आपण केली पाहिजे आता पाच वर्षापूर्वी कोरोनाच्या आ, कोरोना झाला अगदी म्हणजे शेवटच्या स्टेपला होता पण वैभव सर देवासारखे आमच्या पाठीमागे उभे राहिले आणि सरांनी खूप आम्हाला सहकार्य केलं आणि तेवढ्या मोठ्या आजारातून म्हणजे जगण्याचं नसतानासुद्धा म्हणजे वा वाचवलं सरांनी सरांचे खूप आभारी होईल खरोखर वैभव सरांना मा माझा वैभव सरांना लाभावं अशी देवाकडे प्रार्थना करते आणि खूप एक चांगलं असं गरीब दुबळ्यांना मदत केली ओळख डॉक्टरांशी ओळख असली तर गरीबांना त्या दवाखान्यात नेऊन स्वतः पद्धत पैसे देऊन पद्धत डॉक्टरांना सांगायचं साहेब गरीब आहेत यांच्यावर उपचार करा म्हणजे जेणेकरून जेवढी समाजसेवा मला करता आली एक गृहिणी परंतु आलेला माणूस कधी उपाशी जाता कामा का नाही मोठमोठ्या दो आजारातून दोन वेळा ऑक्सिजन झालं गाडीचं त्याच्यातूनही वैभव सरांनी मला वाचवलं आणि आपलं शेवटपर्यंत जेव्हा आतापर्यंत एवढं कार्य केलं समाजकार्य केलं आमच्या गावी जयंतीचा कार्यक्रम असायचा स्वतःहून सगळं कार्यक्रम हँडल करणं असं म्हणजे गरिबांना जेवण खाणं हे करणं प्रपंच सांभाळून ही समाजसेवा केलेली सगळ्यांना मार्ग दाखवण्याचा दिशा दाखवण्याचं काम केलेलं आहे बाबासाहेबांच्या शिकवणीप्रमाणे गौतम बुद्धांच्या उपदेशाप्रमाणे ती वाटचाल केलेली आहे जीवनाची भारतीय भिक्खू संघ देव देश प्रतिष्ठान छबी सहयोग फाउंडेशन आणि संविधान वार्ता मला नोबेल पुरस्कार मिळणारे तर मी सगळ्यांचे शतश आभारी आहे धन्यवाद आणि या मातृशक्तीला वंदन करण्यासाठी आणखीन एक मातृशक्ती आपल्या इथे उपस्थित आहे स्नेहाताई भालेराव यांना मी विनंती करेन की आपण मंचावर यावं आणि या मातृशक्तीचा सन्मान करून वंदन करा श्रीमती शशिकला गवाराम खडा आपल्या कठोर परिश्रम समर्पण आणि कष्टाच्या बळावर आपण आपल्या कुटुंबाचे जीवन सुधारले त्यांनी जसं एमध्ये सांगितलं की स्वतः अल्पशिक्षित असूनही आपल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिक्षणाच्या विचारातून प्रेरित होऊन त्यांनी आपल्या सर्व मुलांना शिकवलं त्यांच्या सुसंस्कृत आणि प्रेमळ स्वभावामुळे अनेक नातेवाईकांची कुटुंब ही सुस्थितीत घडवली आणि पतीच्या पश्चातही त्यांनी कुटुंब समाज प्रमुखाची जबाबदारी समर्थपणे निभावली आपल्या या कार्याची दखल घेऊन भारतीय भिक्खू संघ देवदेश प्रतिष्ठान छबी सहयोग फाउंडेशन आणि संविधान वार्ता तर्फे आपल्या संविधान सन्मान दोन हजार प्रदान करताना आम्हाला अत्यंत गर्व आणि सार्थ अभिमान वाटत आहे